पाय इकडे डोकं, पाय इकडे डोकं. दुखतंय? प्रमाण किती कमी झालं पहिल्यापेक्षा?
बरंच कमी झालं, 50%
उठून बसा. आता मला सर इकडे थोडंसं तिकडे दोन. हां, पहिले कसा कसा त्रास व्हायचा ते आणि किती दिवसापासून त्रास आहे मला सांगा. माझ्याकडे बघा.
पहिले 3-4 महिने त्रास होता, हात दुखत होता.
ओके, तर पूर्ण हात दुखायचा, फक्त एल्बो दुखायचा?
फक्त एल्बो दुखायचा.
ओके, पण याच्यावर डॉक्टरांचं नाव नका सांगा, पण डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट करायची आणि काय सांगायचं?
डॉक्टर 15 दिवसाची गोळ्या दिल्या होत्या.
हा.
एक्सरे काढायला लावला होता.
एल्बोचा?
हो.
हा.
एक्सरे काढला होता.
मग इंजेक्शन वगैरे काय घेतलं?
15 दिवसांनी. नाही, इंजेक्शन. 15 दिवस फरक पडला, परत दुखायला लागला.
पेन किलर जोपर्यंत घेतलं तोपर्यंत. आता तुमचा आहे तो टेनिस एल्बोचा प्रॉब्लेम. तो कसा क्रिएट झाला? तुमच्या मानेमध्ये इथे नस दबली गेली, म्हणजे डिस्क खाली सरकली, त्याच्या गाडी बाहेर सरकली, तिथून सर्वायकल नावाची नस जाते, ती मानेतून शोल्डर, शोल्डर मधून एल्बो मध्ये, पण पूर्ण हातात जाते. ज्या ज्या पार्टला ती नस कनेक्ट असते तो तो ऑर्गन डॅमेज होतो. तसं तुमच्या मानेमधून तो टेनिस एल्बो मध्ये किंवा फ्युजन शोल्डर मध्ये ती नस जाते, ज्या ज्या पार्टला ती ब्लड सर्क्युलेशन होत नाही या पार्टला ब्लड सर्क्युलेशन होतं. तर तुमच्याकडनं काही चुका व्हायच्या, म्हणजे हाताला झटका देणं, मान मोडणं, त्या गोष्टीवर झोपणं, उठताना हात खाली टेकवणं, बादली वगैरे वजन उचलणं, त्याच्याने जास्त प्रमाणात झीज झाली. पण झीज झाल्यामुळे काय झालं, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे त्याची झीज झाली, जेवढी झीज झाली तेवढी भरूनच निघत नव्हती. म्हणून झीज होत होत जेवढी झाली ते ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे ती त्याच्यामुळे त्या झीजचं गॅपमध्ये रूपांतर झालं. म्हणजे तुम्ही किती मरेपर्यंत जरी त्याच्यावरती इलाज करत बसले असते फरक पडला नाही, जोपर्यंत जी नस चालू होत नाही तोपर्यंत. आता मी तुमचा किती दिवस आहे आज? चौथा. 4 दिवसामध्ये मी कोणत्याही प्रकारचं मेडिसिन न देता, पेन किलर देता 50% रिकवर आहे. आता फक्त त्याला ते नियम पाळणं महत्वाचं. एकदा ब्लड सर्क्युलेशन त्याला प्रॉपर झालं की झीज परमनंटली भरणार. आता त्याला नियम आले, पथ्य आले, म्हणजे त्या गोष्टीवर न झोपणं, उठतानापासून तो हात खाली न टेकवणं, हाताला झटका न देणं, मानेला झटका न देणं, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. 10 किलोच्या पुढं एक थोडे दिवस वजन नाही उचलायचं आणि थोडे दिवस हात जो असा आहे तो 90 डिग्रीच्या आतच ठेवायचा, असा एकदम सरळ नाही करायचा. सरळ केल्याने ते मांस बऱ्यापैकी घसरते. थोडे दिवस आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी टाळायच्या. ठीक आहे, पालतो तुम्हाला या गोष्टी मी सगळ्या रेकॉर्डिंग करून दिल्या. नियम पत्ते तुम्हाला नंतर ते ऑनलाईन बघून यायचं माझ्या चॅनलवर. हां हां, ठीक. रिलॅक्स. इकडे मान, माझ्याकडे. दोन. मॅडम.
दोन निडल नाही इकडे. कुठे झोपा माझ्याकडे राशी. पाय इकडे, डोकं इकडे. जायचं ना पाय इकडे, डोकं इकडे. पालथं झोपा. हात पुढे ठेवा असं. मान उजा आता.